नमस्कार मंडळी, तर आजच्या रेसिपीमध्ये गव्हापासून पारंपरिक पद्धतीने गव्हाचा चीक कसा बनवला जातो आपण ते बघणार आहोत. आणि हा गव्हाचा चीक जर तुम्हाला वर्षभर स्टोअर करायचा असला तर कोणत्या पद्धतीने स्टोअर करतात. आणि आज म्हणजेच भाग 1 मध्ये आपण बघणार आहोत गव्हाच्या चिकापासून पांढरी शुभ्र कुरडई कशी बनवली जाते. अगदी संपूर्ण सविस्तर रेसिपी तुम्हाला इथं मिळणार आहे, त्यासाठी संपूर्ण रेसिपी नक्की बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा व सोबतच अशा वाळवण रेसिपी नेहमी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर गव्हाचा चीक बनवण्यासाठी इथं 1 किलो चांगल्या क्वालिटीचा गहू मी घेतलेला आहे. आता हा गहू स्वच्छ धुवून घ्यायचा 2 वेळा पाण्याने आणि नंतर यामध्ये आपण पाणी टाकायचं. म्हणजे सतत 3 दिवस हा गहू आपल्याला भिजवायचा आहे. दररोज पाणी बदलत जायचं आणि तुम्ही पहिल्या दिवशी बघू शकता गहू छान फुललेला असतो. याचप्रमाणे आज तिसरा दिवस आहे तर गहू संपूर्ण फुललेला आहे आणि आज आपण याचा चीक पाडणार आहोत, कारण की गहू तुम्ही बघू शकता अगदी टम्म मस्तपैकी फुललेला आहे आणि दाबता क्षणी याचा चीक होतो. तर मंडळी चला पुढे जाऊया. आता एक मोठं पातेलं मी घेतलेलं आहे, त्या पातेल्यात पाणी घेतलेलं आहे आणि दुसरीकडे मिक्सर जारमध्ये गहू टाकून त्यामध्ये पाणी टाकत हे आपण फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे 2 ते 3 फेर केल्यावर अशा प्रकारे हा गहू वाटला जातो. म्हणजे थोडा जाडसरच हा गहू वाटायचा असतो, बारीक याची पेस्ट करू नका. तर संपूर्ण गहू वाटल्यानंतर आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर यातील आपल्याला स्वच्छ आणि पांढरा शुभ्र चीक काढायचा आहे. 2 वेळा हा चीक गाळून घ्यायचा असतो. त्यासाठी एका भांड्यावर अशा प्रकारे गाळणी ठेवायची आणि गाळणीला तेल लावायचं, म्हणजे जी गव्हाची साल आहे ती आरामात वर निघेल आणि जो पांढरा शुभ्र चीक आहे तो आपल्याला मिळेल. तर त्यासाठी गाळणी ठेवलेली आहे आणि अशा प्रकारे आपण हे गहू म्हणजे वाटलेले गहू गाळून घ्यायचे आणि त्यासोबतच अशा प्रकारे ह्या सालीला दाबून यातला जो गव्हाचा चीक असतो तो देखील आपण काढून घ्यायचा. तर काही वेळातच संपूर्ण गव्हाचा चीक अशा प्रकारे आपण वेगळा करून घेतलेला आहे, म्हणजे साल वेगळी केलेली आहे. आणि आता या सालीमध्ये भरपूरसा चीक शिल्लक असतो, तर त्यासाठी एका मोठ्या पातेल्यात पुन्हा मी ही साल टाकून घेतली आहे आणि 2 ग्लास यात पाणी टाकून आपण ही साल पुन्हा अशी मोकळी करून घ्यायची आणि याला पिळून घ्यायचं, म्हणजे जो एक्स्ट्राचा चीक असतो तो देखील निघेल, इथं वाया काही एक जाणार नाही. तर हे काम देखील आपलं भराभर होतं आणि तुम्ही बघू शकता हा एक्स्ट्राचा जो चीक होता तो देखील काढून घेतलेला आहे. आता एका गाळणीचा म्हणजे अगदी बारीक अशी गाळणी असते त्या गाळणीचा आपण वापर करूया आणि आधी जे 2 पातेल्यांमध्ये आपण चीक काढून घेतलेला आहे तो आपण व्यवस्थित गाळून घेऊया. तर मंडळी अशा प्रकारे 2 ते 3 वेळा जर आपण हा चीक गाळून घेतला तर बऱ्यापैकी जो गव्हाचा कोंडा असतो किंवा गव्हाची साल असते ती निघून जाते, संपूर्ण निघून जाते आणि आपला जो चीक मिळतो तो अगदी पांढरा शुभ्र मिळतो. तर मंडळी तुम्ही बघू शकता अशा प्रकारे गव्हाची जी साल असते ती बऱ्यापैकी निघालेली आहे, म्हणजे संपूर्ण निघालेली आहे. आणि ज्या भांड्यांमध्ये आपण चीक जमा केला होता त्याच्या तळाशी तुम्ही बघू शकता असा प्युअर चीक असतो तो देखील थोडं थोडं पाणी टाकून काढून घ्यायचा आहे. संपूर्ण चीक एका मोठ्या पातेल्यात आपण करून घेतला आहे. आता रात्रभर असंच हे झाकून ठेवायचं, म्हणजे कसं आहे सकाळी उठल्यावर तुम्ही बघू शकता वर जे पाणी असतं ते एक्स्ट्राचं पाणी जे आपण वापरत आलेलं आहोत चीक करताना ते आहे आणि जो खाली असतो तो प्युअर शुद्ध चीक असतो.
तर आता आपण वरचं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते काढून घेऊया आणि खाली जो शुद्ध चीक आपल्याला मिळालेला आहे तो कलेक्ट करूया. अशा प्रकारे आपण पारंपरिक पद्धतीने गव्हाचा चीक बनवलेला आहे. तर हा गव्हाचा चीक 1 किलो गव्हाच्या प्रमाणात आपण बनवून घेतलेला आहे. आता यातील काही प्रमाणात चीक मी वाळवून घेणार आहे. त्यासाठी एक पसरट ट्रे घेतलेला आहे, त्यामध्ये 4 ते 5 चमचे चीक टाकलेला आहे आणि हा चीक आपण वाळवण्याची चिकाची पावडर बनवूया. म्हणजे वर्षभर आपलं चीक खाण्याची इच्छा झाली किंवा काही पदार्थ बनवण्याची इच्छा झाली तर हा चीक म्हणजे चिकाची पावडर आपण वापरू शकू. आता उन्हात वाळवायचा आहे, त्यासाठी प्लास्टिकची कोटिंग लावलेली आहे आणि नंतर आपण हा उन्हात ट्रे ठेवायचा. आता दुसरीकडे भांड्यात जो चीक शिल्लक आहे त्याच्या आपण वेगवेगळ्या recipe बघणार आहोत. तर पहिल्या भागामध्ये आज आपण चिकाची कुरडई बनवणार आहोत. तर त्यामुळे 2 ग्लास मी पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण चीक खूप घट्टसर आहे. आता थोडा पातळ हा झालेला आहे. याच्या आपण वेगवेगळ्या recipe बघणार आहोत. तर पहिल्या भागामध्ये म्हणजे आज आपण कुरडई बनवूया. त्यासाठी मोजमाप करण्याकरता एक भांड्याचा वापर मी करत आहे. त्या भांड्याच्या मापाने मी चीक काढून घेतलेला आहे आणि आता आपण गॅसकडे वळूया. म्हणजेच कुरडई बनवायची आहे, त्यासाठी एक चांगल्या जाडबुडाची कढई मी घेतली आहे आणि ज्या मापाने आपण चीक घेतला तेच भांडं आहे तेवढं पाणी मी कढईमध्ये टाकलं आहे. म्हणजे जेवढं पाणी तेवढा चीक घ्यायचं, एवढं लक्षात ठेवा. आता पाणी चांगलं गरम व्हायला पाहिजे. पाणी गरम झाल्यानंतर यामध्ये आपण टाकायची पाव चमचा तुरटी. म्हणजे कसं आहे, जी कुरडई बनेल ती अगदी पांढरी शुभ्र बनेल. यासोबतच पाव चमचा मीठ घालायचं. आता एक महत्त्वाची टीप, मीठ घातल्यानंतर यामध्ये आपण थोडं पाणी घालायचं. म्हणजे संपूर्ण उकळी आल्यानंतर पाण्याचं जे टेम्परेचर आहे ते आपल्याला कमी करून घ्यायचं आहे. त्यावेळेसच चीक टाकायला सुरुवात करायची, म्हणजे घेरायला सुरुवात करायची. असं केल्यामुळे या चिकाच्या गाठी इथं बनत नाही आणि भराभर असा प्लेन चीक आपला बनतो. तर काही वेळा तुम्ही बघू शकता असा घट्ट चीक इथे बनत आहे आणि शेजारी मी पाणी ठेवलेलं आहे. जर गरज पडत असेल तर आपण यात पाणी देखील घालू शकतो, पण इथं गरज पडत नाही, म्हणजे काही आवश्यकता नाही पाणी टाकण्याची. फक्त आता वाफवून घेऊया आपण. म्हणजे 7 ते 8 मिनिटांमध्ये हा घट्टसर बनतो. 2 ते 3 मिनिटं आपण वाफवून घेतला आणि असा मस्त पांढरा शुभ्र चीक आपला तयार झालेला आहे. हा चीक खाण्याकरता अगदी पौष्टिक असतो. दुधासोबत गूळ आणि साखर टाकून याला खाल्ला जातो. आता कुरडई बनवण्याच्या आधी संपूर्ण चीक परफेक्ट तयार झालेला आहे की नाही ते चेक करायचं. हात ओला करून घ्यायचं आणि अशा प्रकारे हे वरतून थापटत जायचं आणि आपल्या हाताला काही एक चिपकलेलं नाही, म्हणजे अगदी परफेक्ट हा चीक तयार झालेला आहे. गॅस बंद करायचा आणि आपली पुढची तयारी करायची. म्हणजेच आपल्याला कुरड्या काढायच्या आहे, त्यासाठी अशा प्रकारची चकती असते ती मी साच्याला लावून घेतलेली आहे. साच्याला सुरुवातीलाच थोडं तेल लावायचं, जास्त तेल लावण्याचं काम नाही, प्रत्येक वेळेस तेल लावण्याचं काम नाही. आणि व्यवस्थित चीक दाबत दाबत भरून घ्यायचा. दाबत भरल्यामुळे कसं आहे, आपल्या ज्या कुरड्या असतात त्या अगदी आकारबद्ध येतात. तर अशा प्रकारे दाबून मी हा साचा व्यवस्थित भरून घेतला आहे, लॉक केलेला आहे. आता कुरडया या आपण उन्हात वाळवतो आणि उन्हात वाळवताना तुम्ही प्लास्टिकचा वापर करू शकतात किंवा एखादा कॉटनच्या कपड्याचा वापर करू शकतात. तर मी पांढरा कॉटनचा कपडा वापरत आहे आणि तुम्ही बघू शकता आपल्या कुरडया आहे ते किती परफेक्ट निघत आहे.
अगदी मस्त पांढऱ्या शुभ्र कुरडया आरामात, काही एक जड जात नाही, भराभर या कुरडया बनत आहे. तर गव्हाच्या चिकापासून भाग 1 मध्ये आपण बघत आहोत कुरडई, म्हणजेच गव्हाच्या चिकाची कुरडई. अगदी संपूर्ण सविस्तर टिप्ससोबत मी ही recipe शेअर केली आहे. नक्की तुम्ही ट्राय करा आणि recipe आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा की तुम्हाला या कुरडया कशा वाटल्या. भाग 2 मध्ये आपण बघूया गव्हाच्या चिकाचे पापड एका नवीन पद्धतीने. त्याआधी आपला काही जो चीक शिल्लक आहे कढईमध्ये त्यामध्ये मी थोडा food कलर टाकलेला आहे आणि अशा रंगीत जर तुम्हाला इच्छा असेल तर food कलर वापरून रंगीत कुरडया देखील तुम्ही बनवू शकतात. तर मंडळी, संपूर्ण कुरडया आपल्या तयार झालेल्या आहेत आणि सोबतच आपण जो चीक वाळवायला ठेवला होता तो देखील बऱ्यापैकी कोरडा झालेला आहे. तर अशा प्रकारची जी पावडर आहे ती वर्षभर आपण स्टोअर करायची. वर्षभर फ्रीजमध्ये ठेवा आणि जेव्हा इच्छा होईल तेव्हा वेगवेगळे पदार्थ याचे बनवा. तर काही तासानंतर म्हणजे 4 ते 5 तास झाल्यानंतर अशा कुरडया आपण पलटवून घ्यायच्या आणि जर ओली खाण्याची इच्छा असेल तर अशी ओली कुरडई खूप भारी लागते, नक्की ट्राय करा. आणि आता म्हणजेच 2 दिवस कडकडीत उन्हात वाळल्यानंतर कुरडई आपली परफेक्ट तयार झालेली आहे. आता ही कुरडई आपण तळून बघूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की किती छान आपली कुरडई तयार झालेली आहे. दुप्पटने फुलणारी ही कुरडई तुम्हाला कशी वाटली? नक्कीच आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा व अशा छान छान वाळवण रेसिपी नेहमी बघण्यासाठी RR cooking Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.